नमस्कार. आज श्रावण वद्य अमावस्या. नामदेवांचा हा एक अभंग. मल्हार महुडे गगनी दाटले, विजू खळे गर्जिन्नले गे माय. गोविंद पहाया ये लवकरी, कैसे वरुषताहे मधुधारी गे माय. आनंदे मयुरे नाचती आपैसे, प्रेमे निळकंठ झाले कैसे. नामया स्वामी दृष्टी सोज्वळ, जीव लागला गोपाळ गे माय. आषाढस्य प्रथम दिवसे मेघाला पाहून कवी कालिदास व्याकुळ झाला होता पत्नीच्या विरहाने. येथे एक संत मेघाला पाहून भगवंताच्या दर्शनाला उत्सुक आहे आणि दर्शन झाल्याने तो परमेश्वर मिलनाचे सुख अनुभवतो आहे. संत नामदेवांचा हा अभंग असून मेघाच्या दर्शनाने तो विलक्षण सुख अनुभवतोय. आकाशात मेघांचा गडगडाट, विजांचा चमचमाट, धो धो पडणारा पाऊस आणि हे सगळे पाहत असतो, अनुभक्त असतो. निसर्गाच्या या खेळाचे आकर्षण आपणा सर्वांनाच असते, तसे संतांनाही होते. संत नामदेवांसारख्या विठ्ठल वेड्याला, भक्ताला आकाशातील दृश्य पाहून तो वेडावून गेला. नामदेवांना त्या भौतिक घटनांमध्ये भगवंताचे विलक्षण रूप दिसले. चराचरात विठ्ठलाचे अस्तित्व पाहणाऱ्या नामदेवांना त्या गरजत असलेल्या मेघांमध्ये काळ्या विठ्ठलाचे अस्तित्व न जाणवेल तरच नवल. त्यामुळे सर्व जगाला जीवन देणारा तो मेघ त्यांना त्यांचा सखा विठ्ठल वाटला. प्रपंचात येणाऱ्या आपत्तींचाही तो प्रतीक वाटला. भक्त नामदेवांचे मन सतत भगवंताच्या भेटीसाठी तळमळत असे. त्यामुळे आकाशातील पर्जन्यधारा इकडे पृथ्वीकडे झेपावतात तेव्हा तेव्हा नामदेवांना असं वाटतं की त्या गोविंदाला पाहायला असुसल्यात, त्यामुळे त्या लवकरही येत आहेत. नामदेव आपल्या मनीची उत्कंठा अशा तऱ्हेने व्यक्त करीत आहेत. भगवंताविषयीची स्वतःची उत्कट ओढच ते मयूर आणि मेघाच्या माध्यमातून व्यक्त करीत आहेत. मेघ आले की न कळत मोर नाचू लागतात. हा संकेतही भक्त आणि भगवंत यांना उद्देशून नाही का? भक्ताचे परमेश्वराचे उचंबळणारे हृदय येथे प्रतीत होते. दाटून आलेले मल्हार महुडे नामदेवांच्या भावनांचे कल्लोळच स्पष्ट करतात. आकाशात मेघाने दाटी केली, त्यांनी मल्हारला आळवायला सुरुवात केली. त्याच वेळी विजाने चमचमाट केला, त्यामुळे वलय निर्माण झाले. पाठोपाठ धुवाधार वर्षा सुरू झाली. जीवन देणाऱ्या जलधारा, मधुधारा जमिनीकडं पृथ्वीकडे गोविंदाला पाहण्यासाठी आवेगाने म्हणजे लवकरही झेपावतात.
येथे नामदेव महाराज म्हणतात, गोविंदाचे झटकन दर्शन व्हावे म्हणून मल्हार मेघांनी हा मधुर जलधारांनी वर्षाव केला आहे. आकाशात मेघांची दाटण झाल्यावर जमिनीवर आपण होऊन मोरांनी आनंदाने नृत्य केले. नृत्य करणाऱ्या या नीलकंठी मोरांचे कंठ एका विशिष्ट प्रकाशात अधिक निळे झाले. परमेश्वराच्या भेटीची ओढ लागलेले नामदेव शेवटी म्हणतात, स्वामींच्या सोज्वळ कृपा कटाक्षासाठी नामदेवांचे मन आसुसले आहेत आणि ते गोपाळाच्या चरणी लागले आहेत. नामदेवाची ही रचना काव्याच्या दृष्टीनेही अतिशय वेगळी आणि उत्कृष्ट झाली आहे. भौतिक घटनांचे ते ज्या पद्धतीने अर्थ लावतात त्यातून त्यांनी त्यांची व्याकुळता आणि आर्तता आपल्याला व्यक्त झालेली दिसते. त्यामुळे अभंग भावपूर्ण आणि प्रभावी होतो. शब्दरचना अतिशय सुंदर आहे. मेघांसाठी मेहुडे शब्द किती लाडीक वापरलाय. रुपडे, बबडे अशी प्रेमळ नावे कौतुकात देत नाहीत का? तोच भाव इथं दिसतो. मल्हार तर रागच आहे, पर्जन्यवृष्टी करणारा राग, थोडा धीर गंभीर स्वरूपाचा. पुढे विजेसाठी विजू गरजले ऐवजी गर्जिन्नले असे शब्द वापरून तोच परिणाम ते साधतात. गोडवा, माधुर्य आणि शिवाय पावित्र्य अगदी समर्थपणे व्यक्त होते. गे माये हे संबोधन गेयता आणि लय निर्माण करण्यासाठी तर आहेच, पण आर्जवी भाव आणि आपुलकी, ममता व्यक्त करण्यासाठी अधिक झालेले दिसते. याचा आस्वाद घेताना भाविकांना मात्र विलक्षण आनंद होतो. सोपानदेव महाराज म्हणतात, ज्याचे मुखी हरी तोची धन्यये जगी, तरला पै वेगी वेदू बोले. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.